विचारपीठ उपस्थित सगळे अगदी सच्चे कार्यकर्ते, कारण काल ज्यावेळेस पाटील साहेबांनी आणि त्यानंतर जो वेळ दिला आणि दुपारी मेसेज टाकला आणि आज सगळेजण आपण जमलात, म्हणजे खरे सच्चे कार्यकर्ते कोण हे या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना कळलंय. सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण इथे उपस्थित आहोत म्हणजे बऱ्याचशा प्रश्नांचा उहापोह झाला, चर्चा झाल्या आणि बऱ्याचशा लोकांच्या मागण्या त्यांनी मांडल्या. खरं तर आत्ताची ती वेळ नाहीये, म्हणजे 5 वर्ष, त्याच्या आधी 5 वर्ष आपलेच आमदार होते आणि आता फक्त समोर 52 दिवस आहेत, म्हणजे बरोबर 52 दिवसांनी आचारसंहिता लागते आणि त्यावेळेस आपल्या सगळ्यांचे प्रश्न आलेले आहेत. हे प्रश्न जर खऱ्या स्वरूपात सोडवायचे असतील तर सर्वप्रथम आपल्याला शांताराम मोरे साहेबांना भरघोस मताने निवडून द्यावं लागेल, कारण ते निवडून आल्यानंतर नक्कीच म्हणजे तिसऱ्यांदा निवडून येतील, हॅट्रिक होईल आणि ते काय एकदा मंत्री झाले की कुठलाही प्रश्न हा शिल्लक राहणार नाही. 110% म्हणजे कोणीही किती काही सांगितलं तरी येणाऱ्या विधानसभेमध्ये आपले आमदार साहेब जर निवडून आले तर 100% ते कॅबिनेट मंत्री होत आहेत आणि असा मंत्री किंवा असा आमदार आपल्याला पुन्हा मिळणार नाहीये. म्हणजे आपण फक्त डोळ्यासमोर चित्र आणा की आपल्याला आमदार कसा असावा. म्हणजे प्रत्येकाला, मतदारालाही वाटतं, कार्यकर्त्यांनाही वाटतं, विरोधकांनाही वाटतं की आपला आमदार हा साधा असावा. आपला आमदार हा साधा आहे, कोणाचीही फोन उचलतो. म्हणजे अनेक नेते आपण बघतो तर ते कार्यकर्त्यांना जुमानत नाही आहेत. आपले आमदार सगळ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, सगळ्यांशी सन्मानाने वागतायत, अगदी विरोधकांशीही आपलंसं करून त्यांनाही ते न्याय द्यायचा प्रयत्न करतायत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वरिष्ठांशीही त्यांचं खूप चांगले संबंध आहेत. म्हणजे आपले जे नेते आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याशीही त्यांचे चांगले घनिष्ठ संबंध आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा आपल्याकडे प्लस पॉईंट असा आहे की या मतदारसंघावर किंबहुना या जिल्ह्यावर ज्यांचं एक हाती वर्चस्व आहे, ज्यांच्या पायाखाली हा जिल्हा आहे, म्हणजे अगदी कुठल्या शेवटच्या टोकापासून तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्याचं नाव विचारा, त्या कार्यकर्त्याचं नाव माहीत असलेला आणि त्याला आपलंसं करणारा प्रकाश पाटील साहेबांसारखा आपल्याकडे नेता आहे. म्हणजे आपल्याकडे सगळं प्लस पॉइंट आहे, पण हे जर प्लस पॉइंट आपण नीट समजून घेतले नाहीत, लोकांपर्यंत ते पोहोचवले नाहीत, समजा उद्या धरून चला शांताराम मोरे साहेब हे आमदार नाही आहेत तर काय, म्हणजे आपल्यापासून आपण सुरुवात करा की आज आपल्याला शांताराम मोरे साहेब आहेत म्हणून आपण अधिकाऱ्यांशी त्या ताकदीने बोलू शकतो, त्या अधिकाऱ्यांना बोलवू शकतो, किंवा आपण संकटात सापडलो, आपण अडचणीत सापडलो तर आपला आमदार आपल्या पाठीशी उभं राहू शकतो. म्हणजे समोर जे संकट दिसतं ते तुम्हाला मी सांगतोय की आपल्या हातून खासदारकी गेलेली आहे. खासदारकी जाणं म्हणजे काय हे आपल्याला 5 वर्षात कळेल आता, म्हणजे हळूहळू कळायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघा किती मोठा तोटा होणार आहे तो. तीच परिस्थिती जर आमदार आपल्या हातून गेले तर आपली काय होईल. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत सगळे हेवे दावे बाजूला ठेवून, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जर आपण आपल्या स्वतःच्या मर्जीने मी एवढं करू शकतो तेवढं जर आपण केलं तर आपल्याला अशक्य असं या मतदारसंघामध्ये काहीही नाही आहे. म्हणजे खूप चांगला मतदारसंघ आहे. म्हणजे पाटील साहेबांची गाडी या टोकापासून त्या टोकापर्यंत फक्त एक राऊंड जर मारला, ते फिरले तर पूर्ण वातावरण बदलून जाईल. म्हणजे त्यांच्यासारखा नेता विरोधी पक्षाकडे नाही आहे. हा एक प्लस पॉइंट आहे. आपली उमेदवारी फिक्स आहे, विरोधकांकडे अजून कोणत्या पक्षाला उमेदवारी मिळेल याचाही पत्ता नाही आहे. म्हणजे राष्ट्रवादी तिकीट मागतंय, काँग्रेसही रिंगणात आहे, तिकडे उबाठाही चर्चेत आहे, आणि त्यांच्याकडे जे उमेदवार आहेत ते अगदी 4-4 उमेदवार आहेत आणि 4 उमेदवारांपैकी प्रत्येक जण गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेला आहे. आणि समजा त्यातले एकाला तिकीट मिळालं तर उरलेले 3 हे दुसऱ्या पक्षात जाऊन तिकीट मिळवणार आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये जो गोंधळ उडणार आहे तो गोंधळ म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा असा आहे की त्या मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा तिकिटासाठी संघर्ष नाहीये. म्हणजे शांताराम मोरे साहेबांना तिकीट देऊ नका ना मला द्या असं सांगणारा या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षामध्ये एकही कार्यकर्ता नाही, प्रतिस्पर्धी नाही आणि त्यांना विरोध करणाराही कोणी नाहीये. म्हणजे वातावरण निर्मिती ही अत्यंत चांगली आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण विचार करा, म्हणजे अगदी 3 दिवसापूर्वी माझ्याकडे CMO ऑफिसमधनं काही पदाधिकारी आले होते आणि ते PMO ऑफिसच्या कार्यकर्त्यांना घेऊन आले होते की तिकडनं सांगितलं गेलं की एकमेव मतदारसंघ हा असा आहे की जिथे शिवदूत नेमलेले नाहीत. म्हणजे श्रीकांत शिंदे साहेबांची संकल्पना होती की एक शिवदूत म्हणजे 25 मतदार असतील त्याच्या मागे एक शिवदूत नेमा, त्या शिवदूतच्या वर आपल्याला बऱ्यापैकी शाखा प्रमुख काम करेल, शाखा प्रमुखाच्या वरती विभाग प्रमुख काम करेल, विभाग प्रमुखाच्या वरती असं त्यांनी अगदी जिल्हा प्रमुखांपर्यंत यंत्रणा लावली होती. आणि कल्याण लोकसभेमध्ये 1 नंबरची यंत्रणा राबवली गेली. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे मित्रांनो की आपल्याकडे शिवदूत नावाची संकल्पना ही आपण अजून आपल्या मतदारसंघात रुजवलेली नाही आणि त्याचा थेट परिणाम हा पांडुरंग पाटील यांच्यावर झाला. कारण पांडुरंग पाटील साहेबांना सातत्यानं विचारणा होत होती की तुम्ही पालघर जिल्ह्यामध्ये काम करताय, पालघर जिल्हा तुमच्याकडे दिलेला आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये शिवदूत नाहीये. आपली परिस्थिती तीच आहे. आणि म्हणून आपल्या हातामध्ये सगळं असताना आपली जर यंत्रणा लागली नाही, आपल्या लोकांनी जर प्रामाणिकपणे प्रयत्न केले नाहीत, म्हणजे फक्त आपण जिंकून येऊ अशातला भाग नाही, आपल्याला मेहनत करावी लागणार आहे. कारण समोर आपल्याला खासदारकीचा उमेदवार कसा पडला याचा सगळ्यांना अभ्यास आहे. म्हणजे जर कपिल पाटील निवडून आले असते तर पहिल्या शपथविधीमध्ये ते कॅबिनेट मंत्री असते. परंतु काय झालंय सगळ्यांना माहिती आहे. आपल्यावर जर ती वेळ येऊ द्यायची नसेल तर पुढच्या या काही दिवसामध्ये आपण शिस्तबद्ध पद्धतीने काम केलं नाही तर मात्र आपली अवस्था ही अत्यंत वाईट होईल. कारण आपण आता अर्ध्यावर आहोत. मागे पूर्ण शिवसेना होती, आता अर्धी शिवसेना आहे. आणि त्याच्यातलं वास्तव हे आहे की बरीचशी शिवसैनिक मंडळी ही आजही तिकडे आहे. मी सचिननी खूप चांगलं सांगितलं की पाटील साहेबांच्या एका शब्दावरती सगळी इकडे येतील, त्यांच्यापर्यंत कार्यकर्त्यांनी पोहोचलं पाहिजे. पण सचिन जर प्रत्येक गोष्टी जर पाटील साहेब जर त्या कार्यकर्त्याला जाऊन पोहोचवायला लागले, कारण पाटील साहेबांचे त्यांच्यावर अनंत उपकार आहेत, हे त्यांना सांगायची गरज नाहीये. म्हणजे पाटील साहेबांनी नुसता हात डोक्यावरून बाहेर काढला, म्हणजे कालच मी बघितलं त्यांना एक 10 ते 15 फोन एका महिला कार्यकर्त्याचे येत होते. म्हणजे कार्यकर्ते उबाठाची, पदाधिकारी उबाठाची आणि काम पाटील साहेबांकडे. अशी अनेक मंडळी आहेत. ही सगळी मंडळी आपल्याकडे यायला तयार होतील, ती पहिल्यांदा आली पाहिजेत. आणि जर ती आली नाही तर त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून आपण ती आधीच केली पाहिजे. सगळ्या मतदारसंघामध्ये जर पदाधिकारी नेमायचे असतील, म्हणजे आपण कागदावर सगळं काही गुड असतं, वेल अँड गुड कागदावर, प्रत्यक्षात मात्र ती परिस्थिती आपली आहे का, इथून प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना बऱ्याच वेळा सांगितलं की आमच्या मतदारसंघावर लक्ष द्या, या ते कागद बघतायत. म्हणजे सायलेंटला वाटतं मनीष होता तू, शिंदे साहेबांनी सगळ्यांना एका रूममध्ये घेतलं आणि सांगितलं आजपासून मी तुमच्याकडे लक्ष देणार नाही, कारण तुमच्याकडे तुम्ही हातून आमचा मतदारसंघ घालवलेला, तुमच्याकडे शिवदूत नाहीये, तुमच्याकडे पदाधिकारी नाही, तुमच्याकडे कुठल्या नेमणुका नाहीयेत आणि आजपासून मी इथे येणार नाही. आणि त्या दिवसापासून शिंदे साहेब पालघरमध्ये आलेले नाहीयेत. आपण जर रिझल्ट दिला नाही, कारण सध्या सगळं जे झालेलं आहे ते टेक्नोसावी झालेलं आहे. म्हणजे साहेब एक क्लिक दाबतायत आणि बघतायत पालघर जिल्ह्याची अवस्था काय आहे, त्याच्यावर भिवंडी ग्रामीणची अवस्था काय आहे. म्हणजे काल परवाच तुमच्याकडे बॅनर्जी नावाचा कोणतरी आला असेल, त्याला विचारायला पाठवलं होतं की समजा मी जर सभा घेतली, मी जर तिथे सभा घेतली किंवा मी जर तिथे आलो तर लोक किती जमतील, मुख्यमंत्र्यांना शशांक आहे. त्याचं कारण आहे की कागदावर आपण कमी आहोत, कागदावर आपल्याकडे जी शिवदूत संकल्पना राबवली गेली त्याच्यापासून आपण खूप दूर आहोत. आणि म्हणून ही मीटिंग आजची लावलेली आहे. प्रत्येक जण स्वतःला आपल्याला कार्यकर्ता समजत असेल तर आपल्या मागे 10 लोक असतील तर त्या 10 लोकांचे फॉर्म भरले पाहिजे. म्हणजे निलेशनी खूप चांगल्या पद्धतीने ते फॉर्म भरलेत, ते फॉर्म मी आणलेले आहेत. आणि त्या पद्धतीनं म्हणजे प्रत्येक गावामध्ये आपण या पद्धतीने जर फॉर्म भरले, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही कामं मागताय, हक्काने सांगताय की ही कामं आमच्या गावात झाली पाहिजेत, त्याचबरोबर आता आमदारांनी विचारलं पाहिजे की बा तुझ्या गावाची नेमकी परिस्थिती काय आहे. ते तालुका प्रमुखाने विचारलं पाहिजे की तुला जर काम पाहिजे, मी कामं वाटू काय हरकत नाही निलेश, पण कामं वाटताना आपण विचारलं पाहिजे की तुझ्या गावामध्ये ही आमची काही 30 लोकांची मागणी आहे, शिवसेना आहे, युवा सेना आहे, महिला आघाडी आहे, चांगले फॉर्म भरलेत, चांगले बनवलेत, पण ते कोरे आहेत. हे जोपर्यंत भरले जात नाही, त्याचे नंबर जोपर्यंत आपल्या साहेबांकडे जात नाहीयेत, कारण साहेबांच्या यंत्रणा पूर्ण महाराष्ट्रभर लक्ष ठेवून आहेत, कुठे काय घडतंय, कुठे काय चाललंय या संदर्भामधली इत्तमभूत माहिती ती त्यांच्याकडे असतेच. प्लस ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे पूर्ण महाराष्ट्राची ज्या काही यंत्रणा आहेत, CID असेल, जे गोपनीय खाता असेल, IB असेल, किंवा कुठला प्रत्येक जो रिपोर्टिंग जो करतो तो मुख्यमंत्र्यांना करतो. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ठरवलं की आता वाड्यात काय चाललेलं आहे मला सांगा, तर 5व्या मिनिटाला त्यांच्या टेबलवर डिटेल्स असेल. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याकडे जर पदाधिकारी नेमलेले नसतील, आपल्याकडे जर कार्यकर्ते नसतील, आणि ज्यावेळेस शिवसेनेचे उपनेते हे स्वतः मीटिंगला येत आहेत, स्वतः सांगतायत मी येतोय आणि स्वतः फेस टू फेस चर्चा करतायत, तेव्हा आपण ती उत्स्फूर्तता जर दाखवली नाही तर आपण फक्त काम मागणं, आपण फक्त सांगणं, आपण फक्त चर्चा करणं याला काहीही अर्थ राहणार नाही. पहिला असा आमदार असल्या मतदारसंघामधला, म्हणजे मनीष सरांनी सांगितलं किंवा सुनील पाटील साहेबांनी सांगितलं की एवढी कामं कधीच आलेली नाहीयेत, मोठ्या प्रमाणावर कामं आलेत. महाराष्ट्रात तिसऱ्या क्रमांकाचा आमदार आहे आणि आमच्याच गावातील लोक आम्हाला विचारतात की तुमच्या आमदारांनी काय कामं केलेत. आम्हाला व्हॉट्सअपवर विचारलं जातं की शांताराम मोरेंनी केलेलं एक काम दाखवा, आणि तेव्हा आपल्याला उत्तर देता येत नाही. मोरे साहेब, आपण अहवाल काढला पाहिजे. 10 वर्षात प्रचंड कामांचा डोंगर उभा केलाय, म्हणजे जेवढं केलंय ते जर पुढे आलं तर शांताराम मोरे यांचा नंबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर लागेल. मात्र आपल्याला ते दाखवता येत नाही, आपल्याला ते प्रेझेंटेशन करता येत नाही, आपल्याला ते सांगता येत नाही. ही सांगणारी फळी जर आपण उभारली नाही आणि ती जर प्रत्येक गोष्ट प्रकाश पाटील साहेबांनीच करावी अशी जर आपली इच्छा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला अपयश आल्याशिवाय राहणार नाही. कारण दोनदा त्यांनी आमदार निवडून आणलेले आहेत. तन मन धन सगळ्या दृष्टीने त्यांनी ताकद लावून सगळं काही केलं. म्हणजे जे आता दुसऱ्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये कार्यकर्ते आहेत त्यातलं एक एक जर नाव घेतलं तर त्या कार्यकर्त्यांनी किंवा त्या पदाधिकाऱ्यांनी म्हणजे त्याच्या अगदी अंगावरच्या कातडीने जोडे शिवून जरी पाटील साहेबांच्या पायामध्ये घातले तरीही उपकार फिटणार नाही. अशा प्रकरणामधून त्या लोकांना वाचवलंय किंवा सहकार्य केलंय. आज तीच लोक आपल्याला विचारतायत की तुम्ही काय केलंय, तेव्हा ते काय केलंय ही सांगायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून ही आजची बैठक आहे. आपल्याला जर ते सांगितलं गेलं नाही, आपल्याला जर ते शिकवलं गेलं नाही, आपल्या हातात जर पेपर दिला नाही तर आपण समोरच्याला काहीही सांगू शकणार नाही. कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्याला कामं दिली पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण आता ती वेळ नाहीये. आता आपल्याला आपला आमदार निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये जे काही करायचं आहे त्याची एक वेगळी पद्धतीने जंत्री मांडावी लागेल. म्हणजे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मागच्या वेळेस आपण याच हॉलमध्ये बैठक घेतली तेव्हा सांगितलं होतं की तुमच्या काय शंका असतील, तुमचे काय प्रश्न असतील ते लेखी स्वरूपात आमदारांकडे द्या, पाठपुरावा करा, पहिलं पत्र पाठवा, दुसरं पत्र पाठवा, आणि नसेल तर तिसऱ्या पत्राला आपण पाटील साहेबांकडे जाऊन बसू की आमचा आमदार आमचं ऐकत नाहीये. पण आपण त्यांना सांगतच नाहीये, आपण कोणतं निवेदन देत नाही, आपण कुठल्याही प्रकारची आपली तक्रार नाही, आणि अचानक जर मीटिंगमध्ये जर तक्रारी आल्या तर त्याचं निराकरण आपल्याला करता येत नाही. आता जी कामं आलेली आहेत, निलेशनी चांगला मुद्दा मांडला, मी त्या मताशी सहमत आहे. आमदार साहेब, जो कार्यकर्ता आहे, जो कार्यकर्ता प्रत्येक वेळेस आपल्या पाठीशी उभा राहतोय, म्हणजे आपण काही यांना पगार देत नाही की हे आपले नोकर नाही आहेत, पण नुसतं बोलवल्यानंतर येतात, दिवस त्यांचा घालवतात, कामं टाकून येतात, त्यावेळेस त्यांना आपण मंजूर केलेली ही कामं ही मिळाली पाहिजे, ती आपल्या कार्यकर्त्यांना मिळाली पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून आत्ता जी काही कामं आले ती होईलच, पण याच्या पलीकडे एकीकडे आम्ही सांगतो का 300-350 कोटींचा निधी आलेला आहे आणि आम्हाला तो कुठे आलेला आहे ते माहित नाही, म्हणजे हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून प्रत्येक गावातील कार्यकर्त्याने आता सजग राहिलं पाहिजे. 70 पोलिंग आहेत, त्या 70 पोलिंगमध्ये आपली आमदारकी आपल्याकडे आहे, जिल्हा परिषद आपल्याकडे आहे, अगदीच राज्यात सत्ता आपली आहे, केंद्रात सत्ता आपली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर डळमळीत झालो, आपल्याकडे जर लोक येत नसतील, आपल्याकडे जर कार्यकर्ते येत नसतील तर तो आपला पराभव आहे. आणि एकदा का आपला पराभव झाला की आपण 25 वर्ष मागे जाऊ, लक्षात ठेवा. एकदा गेलेली आमदारकी त्यांच्या हातून एकदा गेली, आपण 10 वर्ष त्यांना तंगवलंय, एकदा का आपल्या हातून गेली की पुढची 25 वर्ष आपण ह्या सगळ्या गोष्टी विसरून जायच्या आहेत. आज आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणावरून आपली अवस्था ही अत्यंत वाईट होणार आहे. आणि म्हणून जसं आमदारांना सांगितलं की तुम्ही याच्या पुढचे दोन्ही महिने आमच्या बरोबर तुम्ही पाहिजेत, तसे आपण हा प्रत्येक मिनिट, हा प्रत्येक क्षण हा आत्ता विधानसभेसाठी दिला पाहिजे. प्रत्येकाने एक आकडेवारी डोळ्यासमोर जाहीर करा, मी किती दिवस काम करू शकतो, किती दिवस देऊ शकतो, मी काय करू शकतो. म्हणजे सोशल मीडिया नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे पूर्ण निवडणूक ही यावेळची लोकसभेची ही सोशल मीडियावर चालली. काही नरेटिव्ह सेट केले गेले, त्याची उत्तरं भाजपला देता आली नाहीत आणि त्या उत्तरांवर आपली काँग्रेस बाजी मारून गेली. आपलीही तीच परिस्थिती होऊ नये आणि म्हणून मनीष पाटील सरांनी मागे सूचना केली होती की आपला सोशल मीडिया स्ट्रॉंग राहिला पाहिजे, प्रत्येक प्रश्नाचं आपण उत्तर दिलं पाहिजे. आणि पण ती यंत्रणा जर आपल्या हातामध्ये नसेल तर त्याला काहीही अर्थ राहणार नाही. आणि म्हणून पुढच्या 8 दिवसामध्ये जर आपल्याकडे पदाधिकारी 70च्या 70 पोलिंगमध्ये जर नेमले गेले नाहीत, आपल्याकडे जर शिवदूत नेमले गेले नसतील, तर तुम्हाला लिहून देतो, एकनाथ शिंदे साहेबांकडे जो अहवाल जाईल त्या अहवालानुसार आपल्यावर एकनाथ शिंदे साहेबांचं पूर्णतः दुर्लक्ष होईल. जे पालघरमध्ये झालं की राजेंद्र गावित विद्यमान खासदारांना तिकीट हे नाकारलं गेलं. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आज महाराष्ट्रामध्ये जे काम करतायत त्या कामाचा अप्रत्यक्ष फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणावर होतोय. म्हणजे आजच्या सकाळच्याच बातम्या आहेत की जे पदवीधर झालेत त्यांना 10,000 रुपये, 12वी पास झाले त्यांना 6,000 रुपये. मनीष सरांनी सगळ्या योजना सांगितल्या. एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपले मुख्यमंत्री आपल्यासाठी काम करतायत आणि त्याचा जर आपला फायदा आपल्याला घेता आला नाही तर आपल्यासारखे करंटे हे आपणच असू. म्हणून जे येतील ते आपले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो माणूस आला तो त्याला बरोबर घेतलं, तो हा आहे, तो तो आहे, तो बघितलं नाही. जर स्वराज्य उभारायचं असेल तर आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्याची गरज आहे, आपल्या प्रत्येक मावळ्याची गरज आहे. हे धोरण त्यांनी अवलंबलं होतं, तेच धोरण जर आपण अवलंबलं तर ही विधानसभा आपल्याला काहीही कठीण नाही. समोरचा उमेदवार जो उभा राहणार आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नसेल, तो उमेदवार फ्रेश असेल, आपल्याकडे कामांचा डोंगर दाखवायला आहे, आपला आमदार काय आहे, म्हणजे सुदैवाने कुठल्याही प्रकरणामध्ये आपला आमदार अडकलेला नाही, आपल्या आमदारावर कुठल्याही प्रकारचा डाग नाही. अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत सभ्यतेने त्यांनी जे काही करायचं ते करून दाखवलेलं आहे. त्यांचं नाणं हे खणखणीत आहे, पण ते खणखणीत नाणं वाजवायची जबाबदारी आपल्यावर आहे आणि म्हणून आजची मीटिंग आहे. त्या दृष्टीने काही जर सूचना आल्या असतील, म्हणजे आपलेच कार्यकर्ते आता आपल्या सभागृहात आहेत ते ठीक आहे, पण आपलेच कार्यकर्ते आपण जर जाहीरपणे रडगाणं गात असू तर मग आपल्या आमदारांनी काय केलं हा प्रश्न विरोधक नक्की विचारतील. म्हणून आता निगेटिव्ह विषय सोडून द्या, आपण पॉझिटिव्ह दृष्टीने पावलं टाकूया आणि आपण जेवढं केलंय तेवढं सांगूया. आणि याच्या पुढे सगळ्यांची जबाबदारी राहील. प्रकाश पाटील साहेब प्रत्येकाचं ऐकतायत, म्हणजे आपण जे सांगू त्याला त्यांचा नकार नाहीये, म्हणजे जगामध्ये अशी काही माणसं दुर्मिळ असतात का जी पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जन्माला येतात, की प्रत्येक गोष्टीत होकार. म्हणजे आता नुकतं सगळ्या जेवढ्या ॲम्ब्युलन्स पाहिजे दिली, जिल्हा परिषदचं काम आहे दिलं, जे काय झालं सगळं दिलं, आणि त्याचा जर फायदा जर आपल्याला करून घेता येत नसेल तर आपल्याला पुढची 5 वर्ष किंबहुना पुढची 25 वर्ष हे खूप कठीण जाणार आहे. आणि म्हणून आपल्याला आजपासून सुरुवात करायची आहे. आपलं आमदार नावाचं खणखणीत नाणं जे आहे त्यांनी 10 वर्षात जो केलेला कामांचा डोंगर जो उभारलेला आहे, म्हणजे विरोधकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यांनी कोणाला नाराज केलेलं नाहीये, कोणाचं काम बंद पडावं, कोणाच्या चौकशा लावाव्यात की कोणाला त्रास द्यावा हाही त्यांच्या मनामध्ये कधी हेतू आलेला नाहीये. आणि अशा पद्धतीचा आमदार ना समोरून येणारा जो आमदार किंवा उमेदवार उभा असेल तो प्लेन असेल, कामं केलेली नसतील, त्याला अनेक गडबडी गोंधळाला सामोरं जावं लागणार आहे, तिकीट मिळवण्यासाठी त्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आपल्याकडे अगदी मार्ग सरळ सोपा आहे, त्या सोप्या मार्गावरून चालायला आजपासून आपण सुरुवात करूया. आणि आपल्याला आता आमदार निवडून द्यायचा नाही आहे, तर आपल्याला महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री निवडून द्यायचा आहे, हे लक्षात ठेवून आपण वाटचाल करायची आहे. एवढं बोलून इथं थांबतो. धन्यवाद.